त्यांच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत या देशातली सगळी जनता हर हर मोदी, घर घर मोदी राहिल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास मला आज आपल्या उपस्थित आहे. मंडळी, आज खरं म्हणजे दोन हजार चोवीसच्या सगळ्याच निवडणुकाला जाताना आपण केंद्रातल्या आपल्या सगळ्यांच्या पक्षाने, महाराष्ट्रातल्या सर्व महानुभावांनी असं ठरवलं आहे की या सगळ्या आपल्या या महायुतीच्या माध्यमातून या निवडणुका लढवायच्या आहेत आणि सुरुवात लोकसभेने होईल. जवळजवळ चारशे पेक्षा जास्त खासदार त्या ठिकाणी मोदी साहेबांच्या बरोबर संसदेत बसतील. मी मगाशी उदयजींना म्हटलं, मी शेखरजींना म्हटलं की मोदी साहेब किंवा उर्वरित देश त्यांना चिंता नाही आहे की चारशे खासदार त्यांचे निवडून येतील की नाही, त्यांच्यासोबत येतील की नाही, ते पुन्हा पंतप्रधान होतील की नाही. आपण आज चिंतन करायला बसलोय, आपण आज मनन करायला बसलोय की माझ्या दोन हजार चोवीसच्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा येणारा भावी खासदार हा आमचा महायुतीच्या माध्यमातूनच निवडून गेलेला हवा. That is the spirit. हा निश्चय करण्यासाठी माझी विनंती तुम्हाला आहे की या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्रांचं पुन्हा अयोध्येत येणं होत आहे. मी तर उदयजी त्या गोष्टीला एक जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा साडेतीनशे वर्षापूर्वी राज्याभिषेक झाला, तसंच मी असं समजतो की प्रभू रामचंद्रांचा सुद्धा पुन्हा एकदा राज्याभिषेक या हिंदुस्थानमध्ये, या अयोध्येमध्ये होऊ घातलेला आहे. त्या प्रभू रामचंद्रांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. म्हणजे राम राज्याची सुरुवात खरं म्हणजे आता दोन हजार चोवीस पासून पुढे होणार आहे. गेले दहा वर्ष आपण त्या दृष्टीने प्रयत्न करतोय आणि मोदी साहेबांच्या भाषेत सांगायचं तर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत, म्हणजे या देशाच्या स्वातंत्र्याला दोन हजार सत्तेचाळीस एकोणीसशे सत्तेचाळीस जे स्वातंत्र्य मिळालं आपल्याला, त्याच्यापासून जवळजवळ शंभर वर्षाचा म्हणजे उर्वरित पंचवीस वर्षाचा काळ हा एक अमृत काळ म्हणून त्या ठिकाणी आपण करणार आहोत, साजरा करणार आहोत. आणि दोन हजार सत्तेचाळीसला मला माहीत नाही आहे आपल्यापैकी आपण सगळेच असू, माझ्या शुभेच्छा आहेत दोन हजार सत्तेचाळीससाठी सगळ्यांना, पण पुढच्या पिढीला आणखीन चांगलं वैभव मिळावं, चांगला देश त्यांच्यासाठी राहावा, विकास त्यांच्यासाठी राहावा, म्हणूनच आपण दोन हजार सत्तेचाळीसच्या अमृत काळापर्यंत हा आपला महायुतीचा कार्यक्रम चालू ठेवणार आहोत.
मी मगाशी म्हटलं की पुन्हा एकदा मोदी साहेब पंतप्रधान व्हायला पाहिजे, या एकाच अंतरीण इच्छेने आपण या ठिकाणी आलेलो आहोत. जसं देवाला म्हणजे मी काशी विश्वेश्वराला गेलो, उदयजी त्या विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये आम्ही घोषणा देत उभे राहिलो, तेव्हा त्या पुजारी मंडळीने आम्हाला बोलवलं आणि म्हटले की आप महाराष्ट्र से आए. मी म्हटलं हो, आम्ही महाराष्ट्रात आलो. त्यांनी म्हटलं ढाई सौ तीन सौ साल पहले ऐसी एक महिला आपके महाराष्ट्र से आई थी जिन्होंने काशी का उद्धार किया, जो काशी विश्वनाथ तोड़ा था उसको वापिस बनाया. त्या महिलेचं नाव होतं, सांगायची गरज आहे का, अहिल्याबाई होळकर. त्या अहिल्याबाई होळकरांसाठी जेव्हा जोरदार टाळ्या वाजवल्या.